तर मित्रांनो, माझं नाव आहे चेतन ठाकूर. आज आम्ही निघतोय Lonavala ला. तोंड नको मारू.
काय काय?
आम्ही निघतोय कुठं? Lonavala ला. Lonavala कुठं ठरलंय का आता? Karla Caves वगैरे. सो आम्ही तिथे जाणार आहे आणि आमच्या सोबतीला आहे शाहरुख पीरजादे. हे तिथं त्यांची हवा वगैरे पॅक करून ते करत आहे. So will be leaving within 10 minutes, I guess. काय म्हणतोय?
त्या साईडने पण एक रूट होता बरं का.
कुठं?
पलीकडे साईडने आपण आणि त्या रोड नाही का कुठला?
सगळ्यात बेस्ट सांगू भाऊ, जास्त त्रास घ्यायचा नाही, गुगल मॅप लावायचं, निघायचं. असं ते करतो. काय करतो मग?
नाही नाही, आपला विश्रांतवाडीचं नाही का, विश्रांतवाडीचं त्या वाकडेवाडी, वाकडेवाडी, वाकडेवाडी.
विश्रांतवाडी इकडं आली. हा, तेच म्हटलं, वाकडेवाडी तिकडं आली. चला, हा राजेंद्र आहे, हा शाहरुख आहे, हा अमोल. कुठल्या रूटे जायचंय? चिंचवड का? चल मग अमोल, चिंचवड रूट. पुण्याच्या बाहेर आलो, नाश्ता वगैरे करूया. तर कुठे आपण कुठल्या रूटला आपण?
पण आहे ऑन the vetch आहे, बट.
काहीतरी. Okay bus. So कधी मटकी भेळ ट्राय केली नाही, आज पहिल्यांदाच खाणार आहे.
अमोल, फोटो बिटो काढ की आता मिसळ खातोय म्हणतात.
अरे, live in the moment, bro. Misal आणि मटकी भेळ.
अस्सल गावरान तुपातली मिसळ आणि पाव खातोय आज.
<laughs> सो जस्ट नाश्ता झालाय, आता निघूया थोड्या वेळामध्ये. अँड we have निघाला, पुण्याच्या बाहेर आलो 20 किलोमीटर. अजूनही डिसायडेड नाही की नेमकं कुठे जायचं आहे. तर आता आम्ही असं ठरवलं की थेट Lonavala ला पोहोचू, तिथे कोणाला तरी विचारू, मार्गदर्शन घेऊ आणि त्यानुसार आम्ही फिरू. बट Karla Cavesची फिरण्याची इच्छा नाही, बघू शक्य झालं तर. सो Karla Caves एक आहे मनामध्ये, थोडंसं जुनी प्लेस आहे ते, त्यामुळे बघूया. युजली ना पुण्यामध्ये मला जास्त म्हणजे अजून तो टेस्ट आला नाही आहे मिसळचा, बट हे जे पाठीमागे दिसतंय तुम्हाला, सो देहू फ्लूट प्लाझा यांची मटकी भेळ, यांची मिसळ चांगली आहे आणि भेंगडे रसवंदी यांचं तुम्ही एकदा तरी जर कधी या रूटला तुम्ही आले Lonavala ला, पुण्यावरनं बाहेर निघाले, तर यांची मटकी भेळ नक्की ट्राय करा. सो गाडी मागे आहे आपली, ट्रॅफिकमध्ये अटकली आहे, सो that's why मी पुढे आलोय. अमोल गाडी घेऊन येतोय. हा.
So finally आता इथं पोहोचलो ऑलमोस्ट. सरक सरक. सो आम्ही इथं धबधबा पाहण्यासाठी आलो आणि we just spotted a snake. Hey, touch नको करू अमोल. शाहरुख, राजेंद्र, छोटासा आहे रे, हिरव्या रंगाचा आहे, नॉर्मल साप आहे. हा धबधबा. नाही नाही, व्हिडिओ आहे.
ये ना.
वाव. सो Lonavala मेन मोटिव्ह होता आमचा Karla Caves किंवा भांजा केव्स किंवा जे 2-3 लोकेशन्स आहेत ते फिरायचे. बट योगायोगाने असं झालं की Karla Caves आलो आणि या ठिकाणी एकविराईचं देवदर्शन सुद्धा आहे, मंदिर आहे हे माहीत पडलंय. सो खाली तुम्ही ऑलमोस्ट एक तास, ऑलमोस्ट एक तास लागणार आहे वर जाण्यासाठी.
एक तास लागेल जायला.
सो फायनली Karla Cave इथं पोहोचलोय. एक तासाच टाइम ड्युरेशन दिलं त्यांनी, बट I guess आम्ही चांगल्या प्रकारे चढलो.
एकेकाळी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना पुणे जिल्ह्यामध्ये Karla आहे असं वाचण्यात आलं होतं, तो
यो यो Finally.
आज त्या
आज प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतोय.
भेटतोय.
दिसत आहे आम्ही.
हे ते मंदिर आहे हा, हे समोर. So finally Karla Caves is here. माझ्याकडे तुझा मोबाईल. सो खूप भव्य आणि प्राचीन मंदिर आहे.
बघू मोबाईल मोबाईल फोटो काढ.
सो हे स्मारक प्राचीन स्मारक तथा पुरातत्व स्थल अवशेष अधिनियम याच्यासाठी काही नियम लिहिले आहेत. चैत्यगृहामध्ये कोंबडे, बकरा, कुत्रा घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. कृपया लेणीपर्यंत शांतता, स्वच्छता ठेवावी. फायनली इथं आलोय आम्ही. अजंता केव्सची आठवण आली मला आता या ठिकाणी.
नाही का? सो आम्ही इथून वर आलोय आणि आता वर जातोय. चालू देते बट या फायनली वरच्या ठिकाणी आम्ही पोहोचलोय. या ठिकाणी हे ध्यान कक्ष, इथं मेडिटेशन केलं जायचं I guess. आणि झोपण्यासाठी हा ओटा. हे धुकं जमलंय. हो बाबा. पुण्याला 1.5 वर्ष राहून सुद्धा मी फिरलो नाही, बट आज पहिल्यांदा इथं आलोय Karla Caves मध्ये. आणि एका दिवसात दोन कामं झाली, एकविराईचं दर्शन आणि प्लस Karla Caves. So पुण्याला येऊन जवळपास 1.5 वर्ष झालाय, सर्व्हिसमुळे पुण्याला यावं लागलंय. अँड then 1.5 वर्षानंतर आता कुठेतरी हळू एक एक जागा एक्सप्लोर करायला सुरुवात केली. आता मागे भीमाशंकर जाऊन आलोय, त्याचा मी काही व्लॉग वगैरे शूट नाही केलाय. भीमाशंकर दर्शन झालं, त्याच्यानंतर आता हे दुसरं मोठं स्पॉट आहे Karla Caves. आणि Lonavala येथे तर आयुष्यात पहिल्यांदा आलोय. सो आता हळूहळू बघूया काय काय नवीन एक्सप्लोर करता येईल किंवा काय नाही. So stay in tune. धबधबा भाई, आपण इथं गेलोय ना, हे इथं बंद आहे. हा, इथं जायला पण अरे तिथं जायला कसं आहे? ते बंद केलं वाटतंय ना. अच्छा, हे ते दिसतंय, कमकुवत काम पण दिसतंय, म्हणजे जीर्ण झालंय बहुतेक ते. अरे ते समोर भाऊ, आपण इथून आलो, एंट्री केली, वरून इथं इथपर्यंत आलो, बट ते वरचं सेक्शन वगैरे तिथं नाही जाऊ शकलो आपण. चलो then, Karla केव्सचं झालं, देवदर्शनही झालं, आई माऊलीचा आशीर्वाद असो. चला निघूया आपण. हो राजेंद्र, हा समोर साप आहे, सांभाळून चल. हा इथं असेल बघ 100%. अरे चल की, चल चल चल, तुला दाखवतो. हिरवाडा आहे हा, इथं आहे साप बघ, दिसला का? हिरवा. सो फायनली तुम्ही पाहू शकता यार, किती पाऊस पडतो इथं, भरपूर पाऊस पडायला लागलाय. रेनकोट नाही आणला, <laughs> रेनकोट आणलेला आहे हेल्मेट पूर्ण कव्हर करायला.
हा ना, रेनकोट राहून तिथे आला. एखादा गण्याचा आणायला पाहिजे किंवा मग एखादा काळ्या तरी घेतला.
आणि we are जसं पाऊस कमी होईल तसं लवकरात लवकर निघू. कार्ला केव्सचं दर्शन झालेलं आहे, कार्ला केव्स आणि एकविरा आईच्या मंदिराचं दर्शन झालंय. आता आम्ही निघू, पुढचे एक लोकेशन स्पॉट आउट करू, विचारून घेऊ कुठे काही नवीन प्लेस आहे का. राजमाची फोर्ट काय ते सांगितलं ना, आपल्या तिथे जायचंय Bhushi dam.
Dam,
so Bhushi डॅमला जाऊ.
dam, tiger point,
बोल ना, Bhushi dam, tiger point.
tiger point.
So जसं पॉसिबल होईल तसं आम्ही करू आणि आज वन डे रिटर्न करायचं आहे.
अरे मोबाईल पाणी जाईल रे, मोबाईल मध्ये पाणी जाईल.
काय नाही जात, Waterproof आहे.
Water proof.
सो चलो चलो, फायनली आता लोणावळा थोडंसं पुढे आले आम्ही कार्ला केव्सच्या. We have decided to stop at Chai Cup. आता इथे चहा पिऊया, थोडंसं आराम आणि पुढचे स्पॉट आम्ही बघू, विचारू जाऊया. चला आता चहा घेऊया आणि आता कुठं जायचं आपल्याला? झालं का set? Bhushi dam. So Bhushi dam it is.
We decided to go to Bhushi Dam.
Finally आम्ही आता पोहोचलोय लोणावळा डॅम इथं. So as you can see यार, काय माउंटेन्स आहे इथं, भारी. तुम्ही इथं पाहिजे होते, कॅमेरा जस्टिस नाही करत आहे, बट भारी जागा आहे ना डूड. हा इंग्रजकालीन बहुतेक हा इथं ब्लॉक आहे आणि हा थोडासा तलाव. हा पुन्हा वारंवार म्हणतोय की I do not regret मी पुण्यामध्ये आलोय, कॉज यार भारी वाटतंय की पुण्यामध्ये आलोय आणि मला या गोष्टी फिरायला मिळत आहेत, निसर्गाच्या सानिध्यात फिरायला मिळत आहे, हे सुख आहे. आणि आमचे इथं मागे उभे शाहरुख, राजेंद्र आणि अमोल. So I have to cross.
नाही नाही, मला असं
आपण इथं Lonavala फिरायला आलोय. विदिन 10 सेकंदचा
अरे म्हणजे आपल्याला ऍक्च्युली काय काय पॉईंट बघायचे हे आपण डिसाईड केलेलं होतं, बट आपण
डिसाईड केलं होतं भुशी डॅम. आपण आता येताना जाऊ भुशी डॅमला.
ओके,
सॉरी, भुशी डॅमला जातो, येताना काय त्या धबधब्याला जाऊ.
सेकंड पॉईंट जातो आपण, सॉरी टायगर पॉईंटला जातोय.
रायगड पॉईंटला जातोय का?
हा टायगर, टायगर,
सो आपण चाललो, आम्ही एक मिनिट, एक मिनिट, आपण टायगर पॉईंटला जातोय, येताना भुशी डॅमला जाऊ.
ए टायगर पॉईंटला जातोय. यस, oh my God,
अरे काय व्ह्यू आहे यार, बघ की. Very nice. <laughs> So yeah, we are all set and will leaving in the 5 minutes maybe.
come on.
थोडंसं ब्रेकसाठी म्हणून थांबलो होतो आम्ही. फायनली लायन पॉइंटला आम्ही आलोय भाई.
हे लायन पॉईंट दिसत नाही, लायन कुठं दिसत नाही, पण लायन पॉईंटला आलोय.
कोहरा ही कोहरा, हर तरफ कोहरा ही कोहरा.
कोरा कोरा आहे हे लायन पॉईंट.
काय दिसतंय लायन पॉइंटला? काय काय लायन पॉइंटला काय
काय लायन पॉईंट? लायन तर कुठे दिसत नाही हो.
बघू.
काहीच नाही रे.
काय काय इथं?
कोण है ये लोग?
कोण कहा आहे?
कौन है ये लोग, कहाँ से आए ये कोहरे में?
ए घे असं फोटो घे, असं सेल्फी घे.
हा, सेल्फी सेल्फी नाही. सो फायनली टायगर पॉइंट आम्ही मिस आउट केलाय, कारण की तिथं खूप धुकं होतं. लॉयन पॉईंटला आलो थोडंफार खाली, बट लॉयन पॉईंटला येऊन सुद्धा इथं खूप काही धुकं आहे. But we don't have any kind of regrets boss. इथपर्यंत आलो हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे. घराबाहेर निघालोय हे खूप मोठे अचिव्हमेंट आहे.
दाजी आमच्या दाजी नुसतं
सो फायनली बघू आता इथं चहा वगैरे रेस्टॉरंट आहे, ते हॉटेल्स आहेत. चहा, नाश्ता, मॅगी, पहाडोवाली मॅगी खाऊ, एन्जॉय करूया. लोकांनी स्पीकर आणलेत, फुल ऑन डान्स. अमोल गेला तिथं जॉईन करायला, आम्ही तर बुट्ट्याची प्रिपरेशन करताना. So we guys are having this kanda bhaji, kanda bhaji sauce. So finally आम्ही आता याची मिरची भजा, कांदा भजी वगैरे खाल्ली. आता ठरवलंय की आता इथून निघायचं आणि आपण आता स्ट्रेट कुठं जाणार आहे?
भुशी डॅम.
भुशी डॅम. आणि तिथं जाऊन फुल ऑन वॉटरफॉल खाली एन्जॉय करू. निघूया.
Okay done.
So mobile cover घेतला आता जस्ट आणि भुशी डॅमकडे आता प्रस्थान चालू आहे. अरे
अबे बाई काढू नको.
आमचा मित्र मिस्टर चड्डी.
आमचा हा मित्र, ए दाखवू का?
ए नको नको, तुझे काय व्हिडिओ इकडे तिकडे व्हायरल करशील.
So yeah, and I think I am starting to have nausea. सर्दी बहुतेक होणार आहे ऑलमोस्ट, कारण अजूनही पूर्ण कपडे ओले, रेनकोट जरी घातलेला असला तरी पाणी आत गेलं होतं. अँड या ऑलमोस्ट आता पोहोचलो आम्ही. 2-3 मिनिटाचा रस्ता आहे मॅक्स टू मॅक्स. गाड्या बाहेर पार्क केल्या आहे. आणि या चलायचं मित्र, चलो.
Yes bro.
फायनली भुशी डॅमला आम्ही पोहोचलोय आणि तुम्ही इथं बघू शकता हे काय चित्र आहे.
We are enjoying it, enjoying.
काय एन्जॉय, हे काय
चलो ये
मजाक है, मजाक हुआ है हमारे.
मजाक हुआ है. हे काय याच्यासाठी केला होता अट्टहास.
ये रे खाली या ना.
काय कसं होईल
या इकडे.
अभी अभी उधर मजाक मजाक में रजाक मारा है.
आम्ही? काय झालं राजेंद्र, कसं व्हायचं? आणि तुम्ही इथं पाहू शकता यार, छोट्या छोट्या मासोड्या आहेत डॅमच्या वरती.
या इकडे, इकडे येतो, इकडे खाली या.
या
या इकडे खाली या ना सर.
अरे खालीच यायचं आपल्याला. चला आता जाऊया खाली आणि let's have nothing much.
या.
हा आहे खरा भुशी डॅम आणि इथून हे पूर्ण गर्दी जाते, पाणी वाहत जाते समोर, लोक एन्जॉय करतात. फुल ऑन येतो, हॉटेल्स आहेत. ए बाबा फुल ऑन एन्जॉय करतोय अमोल, शाहरुख. अरे राजेंद्र भाऊ कुठे गेले? राजेंद्र भाऊ तो याच्यातच चूक आहे सध्या गर्दीमध्ये. नको.
खुदा भी आना चाहिए.
आता याच्यानंतरचा प्लॅन काय आहे?
प्लान काय नाही, मस्त जेवण.
जेवण आणि डायरेक्ट घरी. <laughs> या.
भैया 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 भैया
ए भाई, ए भाई, भैया, ए भाई, या ना इकडे. ए भैया, भैया फोटो.
भैया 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 हमारे क्या भैया हाँ भैया.
थांब थांब थांब. तो आता मी ब्लॉग एंड करतोय.
बोल.
आता मी ब्लॉग एंड करतोय. अखेरचा निरोप नाही, पुन्हा नव्याने भेटायचंय. पुन्हा नव्याने भेटण्यासाठी आज मात्र थांबायचं. तर भेटूया लवकरच पुढच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत राम राम.
राम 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 राम.